आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, माननीय वकील साहेब, सर्वांचे वकील साहेब मित्र आहेत, त्यांच्या वतीने दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश भूषण गवई साहेबांचा जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेध आम्ही करण्यासाठी जमलो आहोत. आमची विनंती आहे सरकारला की हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. गधे के पीठ के ऊपर वकालत की किताब रखने से गधा वकील नहीं बनता, असं कृत्य त्या वकिलाने केलं आहे. त्या किशोर वकिलाचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांना पूर्ण भारत उद्ध्वस्त करायचा आहे, भारताला सारे साबित ठेवायचं आहे म्हणून असे हल्ले केले जात आहेत. अरे, जजवर हल्ले होतात, कायद्याच्या हल्ले होतात, संविधानावर हल्ले होतात. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून अशा वकिलाला तात्काळ कारवाई करावी. देशभर अशा घटनेचा संपूर्ण आज सर्व संघटनेच्या वतीने, पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे. आम्ही देखील आज आमच्या वकील मित्रांना सोबत घेऊन या घटनेचा जाहीर निषेध करून अशा वकिलांना, कारण देश आज पुढे चाललेला आहे, चार दोन वकील उठून पुढे देशाची लोकशाही धोक्यात आणण्याचे काम करत आहेत आणि अशा वकिलाचा आपण तात्काळ सरकारने, न्यायाधीशाने, सर्वांनी गांभीर्याने घेऊन अशा लोकांना तात्काळ कारवाई झाली पाहिजे. अशा घटना वारंवार घडू नये. देशाच्या सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशावर असे हल्ले होत असतील तर इतर न्यायालयामध्ये काय अवस्था असेल हे सांगण्यासाठी आमच्या मनात असे हल्ले आम्ही कदापि खपवून घेणार नाही. अशा हरामी वकिलाचा याकडे सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.